नमस्कार मित्रांनो, गावगाड्यातील कारभार आजही पारंपरिक व्यवसायावरच अवलंबून आहे. आधुनिकीकरणात या व्यवसायाकडे दुर्लक्ष झालेले आहे. त्यामुळे या पारंपरिक व्यवसायाला उभारी देण्यासाठी केंद्र शासनाने पंतप्रधान विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत व्यवसाय उभारण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. त्यासोबतच व्यवसाय सुरू करण्यासाठी तीन लाखापर्यंत कर्जही उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यासाठी पी एम विश्वकर्मा योजना सुरू करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या गरजा पूर्ण करणारे आणि गावगाड्याची अर्थव्यवस्था चालविणारे अठरा बलुतेदार गावात होते. यांना गावातच रोजगार मिळत असल्याने त्यांना शहरात येण्याची गरज नव्हती. मात्र काळाच्या ओघात अनेकांचे व्यवसाय बंद पडले. आधुनिकीकरणात या व्यवसायाचा टिकाव लागला नसल्याने त्याच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. परिणामी ग्रामीण अर्थव्यवस्थाही मोडकळीस आली. त्यामुळे पुन्हा या व्यवसायांना नव्याने चालना देण्यासाठी आणि ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून देत अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी केंद्र प्रशा केंद्र शासनाने पंतप्रधान विश्वकर्मा योजना देशभरात राबव राबवायला सुरुवात केली आहे. आधी या व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर पंधरा हजार रुपये देतात. इतकेच नाही तर रोजगार उभारण्याकरिता तीन लाखापर्यंत कर्जही उपलब्ध करून उपलब्ध होत असल्याने त्याचा लाभ दिला जातो. आतापर्यंत जिल्ह्यात शेकडो कारागिरांना याचा लाभ घेत आहेत. हे कारागीर या योजनेचे लाभार्थी असणार आहेत. त्यामध्ये सुतार, हुं हंडी बनविणारे, लोहार, घिसाडी, टोपली, चटई, झाडू बनविणारे, काथ्या विणकर, बाहुल्या व खेळणी बनविणारे पारंपरिक कारागीर, सोनार, कुंभार, चांभार, हातोडा व टूलकिट बनविणारे, कुलूप किल्ली बनविणारे, मूर्तिकार, पाथरवट, दगडफोडे, गवंडी, न्हावी, फुलाचे हार बनविणारे, धोबी, शिंपी व मासे पकडण्याचे जाळे विणणारे कारागिरांना या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. तर या योजनेबद्दल ठळक बाबी आहेत. स्किल इंडिया पोर्टलवर वेबसाईटवर जाऊन तुम्हाला नोंदणी केल्यानंतर ओळख निर्मा ओळखपत्र निर्माण मिळणार आहे. त्यानंतर प्रशिक्षण, कारागिरांना पाच दिवसाचे प्रशिक्षण बंधनकारक असणार आहे. प्रशिक्षण कालावधीत दररोज पाचशे रुपयाप्रमाणे स्टायफंड तथा शिष्यवृत्ती. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर झाल्यावर पंधरा हजार रुपये किंवा साहित्य किट मिळेल आणि त्यानंतर प्रमाणपत्र मिळणार आहे. प्रमाणपत्र जोडून बँकेकडे योजनेअंतर्गत करावी. योजना कर्जाची मागणी सुरुवातीला मिळणार बिनव्याजी एक लाख रुपये.
बिनव्याजी कर्जाची वेळेत परतफेड केल्यास मिळणार पुढील दोन लाखाचे कर्ज. तर अर्जाकरिता या का कागदपत्राची आवश्यकता आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट छायांकित छायाचित्र, बँक पासबुक आणि मोबाईल क्रमांक असे अस असणे आवश्यक आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.